महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा प्रायोजक आहेत ऑफकी स्टुडिओ म्युझिक अँड रेकॉर्डिंग स्टुडिओ अंबी दुमाला ऑडिओ ॲडव्हर्टायझिंग म्युझिक कम्पोजिशन रेकॉर्डिंग बॅकग्राऊंड म्युझिक मिक्सिंग अँड मास्टरिंग सर्विसेस आता आपला पठाय बघा संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर मला कळत नाही या ठिकाणी जिहादी अवलाद आपल्या हिंदू मुलींना या ठिकाणी खुलून नेते माझ्या पुढे ही दहशत जर निर्माण झाली नाही तर या हिंदू मुली ठिकाणी स्थानिक मुस्लिम आम्ही पूर्वी बसून या समाजामध्ये राहतो वावरतो कुरकुंडी असेल त्या ठिकाणी मालुंडी असेल आम्ही खालसा या परिसरातील जो पूर्वीचे मुस्लिम गारगावचे मुस्लिम बांधव असतील त्या ठिकाणी आमच्या आया बनी मग छान शेठच्या घरामध्ये आम्ही वावरलेलो आहोत आमचे संबंध त्या कुटुंबाशी आहेत त्या ठिकाणी गुरकुंडीच्या त्या मुस्लिम समाजाशी आम्ही दिवाळीवर ते आमच्याकडे यायचे आम्ही त्यांच्याकडं सणासुदीला जायचो पण अशाही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी ज्या मी मुस्लिम बांधवांना सुद्धा विनंती करतो आपण हे जे स्थानिक मुस्लिम आहेत हे चांगले आहेत परंतु आपण आपल्या मुली पुणे भिवंडी मुंबई या ठिकाणी आणि त्या मुली पुन्हा एक वर्षामध्ये आपल्या घरी येतात हा इतिहास आहे तपासून उदाहरण देईल आणि मग ते इकडे येतात त्यांचे नातेवाईक इकडे येतात आणि खेदानं मला सांगावं असं की आपण मतांच्या लाचारीसाठी या ठिकाणी त्यांना आधार कार्ड देतो ग्रामपंचायत मध्ये दे रेशन कार्ड देतो आणि त्यांना मतदानाचा अधिकार देतो तुम्ही तपासून भा आज जे गुन्हेगार आहेत ना हे इथले स्थानिक नाहीत आणि म्हणून मी सर्व हिंदू बांधवांना सर्व सरपंचांना सांगेल या ठिकाणी आपण याच्या पुढे अतिशय जबाबदारी वागलं पाहिजे काय केलं पाहिजे तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा ग्रामपंचायतचा दाखला आणि सर्वात महत्वाची म्हणजे हिंदू बांधव त्या ठिकाणी आपल्या जमिनी जास्त मोबादला जरी मिळाला तर मुस्लिम समाजाला विकतात हे यापुढे थांबलं पाहिजे आणि ते सरपंच असतील ग्रामपंचायत सदस्य असतील कुठलाही व्यवहार बाहेरच्या लोकांशी करू नये आपल्या गावात भरपूर श्रीमंत लोक आहेत त्या ठिकाणी ही बाहेरची अवलाद जर आली तर यापुढे सुद्धा या घटना घडल्याशिवाय राहणार नाही मी सांगतो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मी एकवटे साहेब मला आठवते तीस वर्षापूर्वी बाळेश्वर या ठिकाणी आपण त्या ठिकाणी गोशाळा सुरू केली होती आम्ही त्याचे साक्षीदार आहोत आपण शिवाजीनगरला जे काम करतात त्याचप्रमाणे आम्ही या पठार भागामध्ये गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी गोहत्याबंदी आणि अशा चळवळीमध्ये काम करतो पंचवीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी दिल्लीवरून एक मुस्लिम समाजाचा बोटा येथे माणूस आला त्यांनी त्या ठिकाणी गाई टांगून ठेवल्या आणि कत्तल पत्ता खंडू जाधव वगैरे सगळे बोटाचे कार्य करते आम्ही त्याला इतका ठोकला इतका ठोकला जागेवर ठोकला त्याच्यानंतर कोणत्याही या या ठिकाणी निर्माण झाल्या नाही आणि म्हणून आपण खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे सांगतो पोलीस खात्याला मी आव्हान देतो की आपण सुद्धा या घटनांना जबाबदार आहात याच कारण अवैध धंदे या ठिकाणी पठार भागात मारलेले आहेत अवैध धंदे या ठिकाणी पुष्कळ प्रमाणात मारलेले आहेत आणि हे धंदे करणारी ही लोक आहेत आणि याच्यातून आपले हिंदू मुलं सुद्धा त्या ठिकाणी ओढली गेलेली आहेत मी सर्व हिंदू बापांना त्यांच्या कुटुंबियांना सांगतो की या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे करणार नाही मुलं यासाठी काळजी घेतली पाहिजे मी खेडकर साहेबांना विनंती करेल खऱ्या अर्थाने या ठिकाणी अनेक अवैध धंदे अनेक प्रकारचे धंदे चालू आहेत जे वरिष्ठ पोलीस अधिकारी असेल त्यांना मी विनंती करतो की आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे हा धारगाव पोलीस स्टेशनचा भोंगोल कारभार थांबला पाहिजे या ठिकाणी आमच्या आया बहिणी जर आमच्या आया बहिणी जर त्या ठिकाणी केस घेऊन गेल्या तर एनसी देण्यासाठी पैसे द्यावे लागतात अतिशय खेळाची बाब एन सी देण्यासाठी दोन तीन दिवस आणि कुठलाही कुठली एन सी साहेबांना विचारल्याशिवाय दिली जात नाही आणि यामुळं त्या ठिकाणी हे सगळे सगळे हप्ते देऊन धंदे चालू आहेत हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि यामुळे यामुळे या अवलादी भोकळलेले आहेत हे ध्यानात हे संपूर्ण आजचा दिवस आक्रोश मोर्चा हे नाही तर आपण कायम संघटित होऊन या अवलादी ठेचल्या पाहिजे या भूमिकेशी मी आहे यापूर्वी आम्ही ठेचलेले आणि इथून पुढे ठेचणार आहोत महाराष्ट्र शाही न्यूज मराठी बातमी मागची बातमी शोध सत्याचा